वर्धा जिल्ह्याच्या सार्वजनिक बांधकाम विभागाचा आमच्या प्रतिनिधींनी फेरफटका मारला असता कार्यालयात कोणीही अधिकारी नाही, पण कार्यालयात कूलर, पंखे व AC ह्या खाली खुर्च्यांना हवा घालताना पाहावयास मिळाले आहेत. एकीकडे महाराष्ट्र शासन म्हणते की वीज वाचवा, ऊर्जा बचाव, परंतु सार्वजनिक बांधकाम विभागाने शासनाच्या म्हणण्याला केराची टोकरी दाखवली, हे चित्र स्पष्ट झाले आहे. याचाच अधिक आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी निलेश पिंजरकर यांनी.
मी आहे आत्ता वर्धा जिल्ह्याच्या बांधकाम विभागामध्ये, म्हणजेच आहे PWDमध्ये. आत्ता दुपारचे 2:30 वाजलेले आहे आणि आम्ही कार्यालयाची भटकंती केली तर कार्यालयात अधिकारी नसताना सुद्धा कूलर, मोठ्या प्रमाणात कूलर, पंखे, AC सुरू दिसला आहे. जर अधिकारी नाही आहेत आहे आणि कूलर किंवा विजेचा जर दुरुपयोग होते आहे, आम्ही शिपायांना प्रश्न विचारला, शिपायांनी सांगितलं की अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे की आम्ही नसताना देखील AC, cooler, fan हे सर्व सुरू ठेवा. एकीकडे शासन म्हणते आहे की वीज वाचवा, ऊर्जा वाचवा, म्हणजेच विजेचा वापर जपून करा, परंतु शासकीय कार्यालयातच मात्र त्या म्हणण्याला दुजोरा दिला जात आहे, केराची टोकरी दाखवल्या जात आहे. आणि आज बांधकाम विभागामध्ये अधिकारी नसताना देखील कूलरचा मोठ्या प्रमाणात वापर होते आहे. बाहेरून दार बंद आहे, अधिकारी त्या ठिकाणी बसून नाही आहे, पण आतमध्ये कूलर, फॅन दोन्ही सुरू आहे. तर तिकडे मुख्य कार्यकारी अभियंत्याच्या कक्षामध्ये सुद्धा AC सुरू आहे, परंतु त्या ठिकाणी अधिकारी नाही आहे. इतक्या मोठ्या प्रमाणात जर विजेचा दुरुपयोग होते आहे तर या अधिकाऱ्यांवर आता शासन काय कारवाई करणार आहे की विजेचा जो दुरुपयोग या ठिकाणी होते आहे, अधिकारी नसताना अधिकारी आपल्या घरी गेलेले आहे, 2:30 वाजले आहे, की कोणी जेवाच्या नावाने गेलेले आहे तर कोणी साईडवर गेल्याच्या नावाने गेलेले आहे, परंतु या ठिकाणी सर्रास विजेचा दुरुपयोग होताना आपण माझ्या बाजूच्या व्हिज्युअलमध्ये बघू शकता आहे. तर आता नेमकी यांच्यावर कारवाई काय होणार आहे? Star Maharashtra news, Nilesh Pinjarkar, Wardha.